सो आयुर्वेदानुसार आपलं शरीर हे त्रिदोषात्मक आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ. आणि ह्या तीन दोषावरच आपलं सगळं शरीर चालत असतं. मेनली सप्तधातू आहेत आणि तीन मळ आहेत. आता जेव्हा तुम्ही दिनचर्याचं पालन नीट करता, जी काही ऋतुचर्या आहे किंवा दिनचर्या आहे त्याचं पालन केलं की ह्या तीन दोषांचं असंतुलन होणार नाही. म्हणजे ते तीन दोष जर नीट राहिले तर व्याधी निर्मिती आपल्या शरीरात होणार नाही. यासाठी हा दिनक्रम सांगितलेला आहे. जसं ऋतुचर्या, उन्हाळ्यात आपलं वागणं वेगळं असलं पाहिजे, हिवाळ्यात आपलं वागणं वेगळं असलं पाहिजे आणि पावसाळ्यात, म्हणजे हे तिन्ही वेदर प्रमाणे आपलं शरीर पण ऍडजस्ट होत असतं आणि त्याप्रमाणेच आपली दिनचर्या किंवा ऋतुचर्या असणं गरजेचे आहे. उन्हाळा चालू आहे तर उन्हाळ्यात पित्त वाढणार नाही अशीच दिनचर्या आपली असली पाहिजे. म्हणजे तेव्हा खरं बघायला गेलं तर कोल्ड्रिंक्स वगैरे पिणं हे योग्य नाही आहे. आपण म्हणतो ना, वीर्य आहे ते शेवटी उष्णच.
हा हा
सो त्याने तो त्रास होणारा असतो. पण तेव्हा कोकम सरबत किंवा लिंबू सरबत किंवा अशी जी अल्कलाईन वॉटर्स आहेत किंवा पन्ह आहे, आपण काय म्हणतो की म्हणून उन्हाळ्यात किंवा आपण म्हणतो की तेव्हा पन्ह, कैरीचं पन्ह घेणं, या गोष्टी गरजेच्या असतात. सो ते आपण नॅचरल वेजने न्यूट्रल करणं खूप महत्वाचं असतं. सो त्यासाठी दिनचर्येप्रमाणे आपल्या शरीरातले दोष हे नीट राहतात आणि त्यासाठी आपण दिनचर्येचं रेग्युलर पालन करणं खूप महत्वाचं आहे.